महाराजांच्या बलिदानाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज या ठिकाणी धर्मवीर संभाजीराजांचा राज्याभिषेक सोहळा आणि हा सोहळा संपन्न होत असताना आजच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे विश्वजित राजे निंबाळकर, शंतनू मोघे, प्रवीणदादा गायकवाड, प्रदीपदादा कंद, मंगलदास बांदल, संभाजी पाटील, विकास अण्णा पासलकर, राहुलदादा शेवाळे, राहुल पोकळे, सुभाष जगताप, शंकरकाका भूमकर, रामदास ठाकूर, प्रदीप कंद, नंदू काळभोर, संदीप बोंडवे, वैशालीताई नागवडे, ऋषिकेश पवार, जिल्ह्याचे अध्यक्ष सचिनजी गोटकुले, रवींद्र कंद, अजिंक्य घुले, संजीवनीताई कापरे आणि सर्व उपस्थित शंभू भक्त. आज या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही. दादांना एवढंच सांगतो की दादा, आपल्या इथल्या परिसराचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे हा विकास झालेला नाहीये. आम्ही आता या ठिकाणी जिल्हा परिषदचे शिव असतील यांच्याबरोबर बसून आराखडा, इथला आराखडा 100 कोटीचा आराखडा तयार केलेला आहे आणि हा आराखडा जिल्हा परिषदेमार्फत राज्य शासनाला पाठवलेला आहे. आपण तो आपल्या पुढाकाराने तो राज्य शासनाकडून आपण मान्य करून ह्या येणाऱ्या काळामध्ये इथल्या विकासासाठी आपण तो आराखडा मंजूर करून इथं भरीव असा विकास निधी आपल्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध व्हावा अशी मी सर्व शंभू भक्तांच्या विनंती करतो. त्याचप्रमाणे आपण समोर पाहताय संभाजी महाराजांच्या बाहेर ते समाधी पुतळा आहे, त्या पुतळ्याची तटबंदीचं काम दादा अपूर्ण आहे. या ठिकाणी अनेक जण येतात, अनेक जण घोषणा करतात, हे करणार ते करणार, करत काहीच नाहीये. आपणास मी विनंती करतो, ग्रामपंचायतच्या वतीने विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण हे कामही हाती घ्यायचे. या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या विकासासाठी इथल्या बलिदान तीर्थस्थळासाठी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना प्रदीपदादा यांनी भरीव असा निधी या ठिकाणी दिलेला होता, परंतु त्याच्यानंतर इथं निधी आलेला नाहीये. दादा, आपण आपल्या पुढाकाराने आणि राज्य शासनाच्या याच्यामध्ये निधी हा मंजूर करून आपण इथं उपलब्ध करून द्यायचा. या ठिकाणी मी जास्त नाही बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.